नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर सेलू विधानसभेची तिरंगी लढत मात्र वरचेवर जोर धरत आहे. मतदान फक्त चार दिवसावर येऊन टिकले. कोण विजयी होणार यावर मात्र सर्व जनतेचे डोळे टिपलेले आहेत. मात्र कार्यकर्त्यांची व मंत्र्यांची धावपळ सुरू झाली. खास करून म्हणजे जिंतूर सेलू विधानसभा भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा भाजपचे प्रचारासाठी जिंतूर येथे येऊन गेले तेरा तारखेला. लगेच आज सोळा नोव्हेंबर रोजी मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या प्रचारासाठी पंकजाताई मुंडे आले होते. त्यांनी माझ्या धाकटी बहिणीला पुन्हा निवडून द्या असे ते म्हणाले. पंकजाताई मुंडे यांच्या सभेला भरपूर संख्येत कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. निवडणुकीची हवा पल पलटवण्यासाठी पंकजाताई मुंडे यांची सभा ठेवण्यात आली होती. आता बघणे गरजेचे आहे गुलाल कोणावर पडणार. पाहूया आपण मेघनाताई व पंकजाताई मुंडे यांचे भाषण, काय वादे केले ते आपण पहा. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.
गावातले हे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचं सर्वांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आपल्या सर्वांच्या भेटीसाठी मी आमंत्रित करतोय आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांना की आपणा सर्वांना मार्गदर्शन करावं. तत्पूर्वी भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम. मेघना दीदी तुम आगे बढ़ो, मेघना दीदी तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो. यानंतर मेघना दीदी.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आणि माझ्या प्रचारासाठी इथे उपस्थित, ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी किंवा ज्यांनी नेहमी आपल्याकडे यावं अशी प्रत्येकाची मागणी असते, त्या आदरणीय पंकजाताई मुंडे, या मंचावर उपस्थित आपले प्रवासी नेते, आपले तालुका अध्यक्ष बेलचंदानीजी, निवडणूक प्रमुख डॉक्टर दराडेजी, तालुका अध्यक्ष गोविंदभाऊ थिटे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर विद्याताई चौधरी, उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेले सर्व बंधू भगिनी.
खरं तर ताई चार दिवसानंतर मतदान होणार आहे आणि आपण मला मागच्या आठवड्यातली तारीख दिली होती, पण बाबांचं म्हणणं होतं की जसं निवडणूक जवळ येईल तेव्हा तुमची मार्गदर्शन किंवा तुमची ऊर्जा आम्हाला जास्त फायद्याचं होईल आणि म्हणून आज आपण आपल्या वेळात वेळ व्यस्त कार्यक्रम तुम्ही रोज तीन चार पाच सभा घेताय, परत बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक उमेदवारासाठी आपण रात्र रात्र सभा घेताय याची जाणीव आहे आम्हाला. पण तुमच्या मार्गदर्शनाशिवाय किंवा तुमच्या सभेशिवाय निवडणुकीत निवडणुकीचा प्रचार पूर्ण झाला असं आम्हालाही वाटत नाही. म्हणून आपल्याला आग्रह करून आज या ठिकाणी आम्ही बोलवलंय आणि मला खात्री आहे की या ठिकाणी जमलेले सर्वजण निश्चितच चांगला संदेश घेऊन गाव पातळीवर जाणार आहेत. ताई आमच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस मला दिवस आठवतो, माझे बाबा पण एका एका लेकीचे वडील आहेत म्हणून त्यांनाही माहीत होतं तुम्ही उमेदवार आहात, तुमचं काम या मतदार बंधू भगिनींनी केलं. आणि पाच वर्ष त्या सभेमधले तुमचे बोल मला आजही आठवतात. तुम्ही सांगितलं होतं की माझ्या सगळ्या लोकांना तू कुटुंबाप्रमाणे सांभाळशील. मला सांगायला आनंद होतो की पहिले अडीच वर्ष तर विरोधी पक्षामध्ये होतो आपण, पण आपली सत्ता आल्यानंतर प्रत्येक गावासाठी भरभरून देण्याचं काम तुमची कार्यकर्ती म्हणून, तुमची लहान बहीण म्हणून या ठिकाणी मी केलं. भगवान बाबांचं भव्य दिव्य असं सुंदर मंदिर आपण बनवतोय, त्यासाठी सुद्धा आपण साठ लाख रुपयाचा निधी टाकला. त्या मराठवाड्याचं वैभव, आमच्या जिंतूरकरांचं वैभव वैभव म्हणजे नथुराम महाराज केहाळकरांचं नाव आपल्या पक्ष सत्तेमध्ये आल्यामुळे आपल्या जिंतूरच्या गव्हर्नमेंट I T I कॉलेजला आपण दिलं. अनेक गावांमध्ये भरभरून असा निधी आपण दिला. जे काही मला करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केला आणि पुढे सुद्धा संधी दिल्यानंतर त्या जिंतूर सेलूकरांच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी न्यायचंय, प्रत्येक शेतकऱ्याला तार फेन्सिंगसाठी विशेष डोंगराळ तालुका म्हणून मोहीम राबवायची आहे. प्रत्येक गावामध्ये माझ्या तरुण बांधवांना उद्योजक बनवण्यासाठी फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करून केंद्रातील मोदीजींच्या पाच लाख ते पाच करोड रुपयापर्यंतच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गावा गाव पातळीवर शेतमाल प्रक्रिया उद्योग या ठिकाणी मला उभे करायचे. या वर्षी मी दीड हजार महिलांना लखपती दिदी बनवू शकले, ते मला पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार महिलांना लखपती दिदी बनवायचे. प्रत्येक शेतकऱ्याला शंभर टक्के सोलार पंप द्यायचे.
जे शेतकरी बांधव नाहीये त्यांच्यासाठी कामगार कल्याणच्या योजना चांगल्या पद्धतीने राबवायच्या. बारा बलुतेदारांसाठी विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत त्यांच्या उद्योगधंद्यांना बढावा मिळाला पाहिजे यासाठी काम करायचं आहे. आणि विशेष म्हणजे ताई तुम्हाला मी सांगते, आज आपल्या लाडक्या बहिणी इतक्या खुश आहेत, समाधानी आहेत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर गावागावामध्ये मला गेल्यानंतर तो आनंद दिसतो, तो विश्वास, आत्मविश्वास दिसतो की पहिल्यांदा आपल्या राज्यामध्ये कुणीतरी आपल्या बहिणींची दखल घेतली, कुणीतरी त्यांना योग्य मानसन्मान दिला. पण त्यांची एकच मागणी आहे ताई की दीदी दारूबंदी करा. म्हणून पुढच्या टर्ममध्ये खास माझ्या जिंतूर सेलूच्या महिला भगिनींसाठी बघा किती जोरात टाळ्या वाजवत आहे. दारूबंदी करून जिंतूर सेलूमध्ये व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करण्याचं माझं मानस आहे. हे आणि अनेक कामं येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला करायचे. बघा इकडून आवाज कमी झाला जरा, परंतु तुम्हाला सांगते एवढीच नाही तर अनेक कामं येणाऱ्या दिवसामध्ये करायचे आणि मी ते तुमच्यासाठी करू शकणार, कारण की माझ्या नेत्या पंकजाताई तिथे सत्तेमध्ये मंत्री म्हणून असणार आहे. आणि माझ्या भावांना मला सांगायचं की पंकजाताईंनी आवाहन केलं आणि तुम्ही भरभरून मतदान मला दिलं, आमदार मला बनवली आणि पहिली पसंती विधान परिषदेवर मतदान करताना पंकजाताई मुंडे यांना देणारी ही मेघना बोर्डीकर तुमची जिंतूर सेलूची आमदार आहे. तुम्ही प्रत्येकाने मला मतदान दिलं आणि त्या मतामुळे आज पंकजाताई विधान परिषदेमध्ये आमदार आहे, हेही मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. आणि आपला पक्ष देशाला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी बनवण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी घोडदौड करतोय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुती भाजपाचं सरकार त्याच पद्धतीने काम करतंय हे आपण सगळे बघत आहात. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा जी काही चांगल्या योजना केंद्र आणि राज्य सरकार आपल्यासाठी आणल त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मेघना दिदी कुठंच कमी पडत नाही याचा अनुभव सुद्धा आपण घेतलेला आहे. तरी आमच्याकडे आता काय चाललंय बघा, मुंडे साहेबांचं आणि बोर्डीकर साहेबांचं जे नातं आहे हे या ठिकाणी उपस्थितांना सगळ्यांना माहिती आहे. मुंडे साहेब जेव्हा ह्या राज्याचे विरोधी पक्षनेते झाले तेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं जंगी स्वागत करणारे आपले रामप्रसाद बोर्डीकर साहेब होते. भलेही ते काँग्रेसचे आमदार होते पण त्या ठिकाणी मोठं सत्कार स्वागत करणारे बोर्डीकर साहेब होते. जेव्हा माझे बाबा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी मराठवाड्यातून उमेदवार म्हणून उभे राहायचे तर बीड जिल्ह्यातून एकतर्फी मतदान फक्त आणि फक्त बोर्डीकरांना व्हायचं. कुणाचा आहे बीड जिल्हा सांगायची गरज आहे? मग हे जे नातं भावाभावाचं होतं आणि माझ्या ताईंच्यासाठी माझ्या पक्षाच्या त्या नेत्या आहेत म्हणून दरवेळी ताईंनी जिथं जिथं मला बोलवलं, जिथं जिथं मला वाटलं माझ्या बहिणीच्या सोबत मी राहिलं पाहिजे, तिथं तिथं न डगमगता प्रत्येक ठिकाणी मी ताईंच्या सोबत असते आणि पुढे सुद्धा राहणार आहे. कारण बोर्डीकर साहेबांनी या तालुक्यामध्ये इतक्या वर्षापासून राजकारण केलं आणि ह्या अठरा पगड जातीच्या तालुक्याने नेहमीच माझ्या बाबांना डोक्यावर घेतलं, कारण कधी कुठल्या जाती जातीचं राजकारण केलं नाही आणि कुठली निवडणूक आली म्हणून कुठलं राजकारण केलं नाही, कुठलं खोटं आश्वासन दिलं नाही, कुठलं भूलथापा दिल्या नाही. जे केलं ते बिनधास्तपणे केलं आणि प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबातला व्यक्ती प्रमाणे सांभाळण्याचं काम केलं. ताई, माझे बाबाही मला नेहमी सांगतात की मी माझ्या लोकांना काही देऊ शकलो नाही, पण काय दिले तर विश्वास दिलाय. नातं हे जे बांधलेलं आहे ते नातं तू टिकव. तुझ्याकडे आलेल्या प्रत्येक माझ्या पाठीराख्याच्या माझ्या सोबत जे पहिल्यापासून होते ती लोक तुला काहीच मागणार नाही, फक्त त्यांचा योग्य आदर सन्मान तू कर, बाकी ते कायम तुझ्या पाठीशी राहतील. हा विश्वास माझ्या बाबांना आहे, मला देखील आहे की एवढं भरभरून ही मंडळी प्रेम करतात. आज तिसरी चौथी पिढी माझ्यासोबत या ठिकाणी आहे, हेच भाग्य मी माझं समजते. ताई, आमच्याकडे आता काय चाललं म्हणाले माझे वडील थकले, विरोधक म्हणतायत बोर्डीकर साहेब थकले, आणि मी काय लेक बाळ आहे, मी बाई आहे, मी काय करेन? अरे पण मी ह्या देशाची देशातली मुलगी आहे, या देशातली स्त्री आहे की ज्या देशामध्ये अहिल्या देवींसारख्या राज्यकर्त्या होऊन गेल्या, ज्या देशामध्ये झाशीच्या राणीसारख्या एका महिलेने इंग्रजांसोबत लढण्याचं धाडस ठेवलं. आज जिजाऊंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या, सावित्रीबाईंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या महिलांच्या सोबत आणि मी पण बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे. ह्यांनी अनेक प्रकार केले ताई मला की मी भियाव, मी भिली पाहिजे, मी घाबरली पाहिजे, घरात बसली पाहिजे, पण मी पण रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे आणि जिच्या सोबत ह्या सगळ्या लोकांचं प्रेम आहे, विश्वास आहे, त्यांच्या बळावर, त्यांच्या जीवावर आणि ताईंसारखी माझी बहीण आहे. तुमचं काम करण्यासाठी, तुमची अडचण सोडवण्यासाठी कुठंच कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला इथं देते. तुमच्यासाठी रस्त्यावर उतरण्यासाठी ही मेघना बोर्डीकर कधीच कच खाणार नाही. ह्यांनी किती पण बोलू द्या, काही पण, तुम्हाला शंका आहे तुमच्या दीदीच्या कर्तृत्वावर? अरे महिलेच्या कर्तृत्वावर शंका उपस्थित करू नका. एकदा ठरवलं तर या भारताची स्त्री काय करू शकते हे तुम्हाला उदाहरणं, अनेक उदाहरणं देता येतील. पण हे असे उदाहरणं देतात आणि काय तर आता एक विरोधक तर रडायला लागला की माझ्याकडं काही नाही म्हणायला, माझ्याकडं काही नाही. अरे पाच वर्ष जनतेची सेवा केली असती, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या असत्या, जनतेमध्ये गेला असतात, राशनचा हप्ता, मटकेवाल्याचा हप्ता, दारूवाल्याचा हप्ता, रेतीवाल्याचा हप्ता घेतला नसता तर अशी रडण्याची वेळ आली नसती.
आणि एक तो उमेदवार म्हणाले माझ्याकडे भरभरून पैसे आहेत. अरे बाबा, तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे प्रेम आहे, ह्या जनतेचं प्रेम आहे. त्यांनी बघितलंय पाच वर्ष ही मेघना दिदी त्यांच्या सेवेमध्ये इथे झटत होती आणि यापुढे सुद्धा झटत राहणार आहे, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये. म्हणून मी आज जास्त बोलत नाही, कारण ताईंचं आपल्याला ऐकायचं. पाच वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून इथं काम करण्याची संधी दिली, या पुढचे पाच वर्ष सुद्धा आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही द्यावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करते. कधीही तुमच्यासाठी कुठं कमी पडणार नाही, खचणार नाही, हा शब्द आपल्याला आज या ठिकाणी ताईंच्या समोर देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
भारतीय जनता पार्टीच्या त्याचबरोबर महायुतीच्या अधिकृत उमेदवार, हे आवाज वाढव रे, एको करू नको. हॅलो, आवाज वाढव. अधिकृत, अजून आवाज वाढव. अधिकृत मेघनाताई बोर्डीकर आणि त्यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित असलेले साहेबरावजी शास्त्री महाराज, तसेच आमचे सुरेशजी भुमरे युवा मोर्चाचे अध्यक्ष, लोकसभेचे विस्तारक प्रमोद कराड, तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, विधानसभा प्रमुख पंडित दराडे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सुयोग मुंडे, कासाबाई बुधवंत, सुखदेव भांबळे, विकास जाधव, आत्माराम पवार, रामराव घुगे, अशोक बुधवंत, माधव दराडे, विद्याताई चौधरी, रवी घुगे, दत्ताराव कटारे, विलास थिटे, किशोर जाधव, लक्ष्मण निलख, भागवत जळवे, सुनील घुगे. आवाजाचा प्रॉब्लेम आहे बेटा, काय करतोय? आवाज बरोबर आहे का? काहीतरी दुसरे सेटिंग बदलू नका, माझा गळा खेचतो. फॅन मरेल गरमीने, राहू द्या. मी आपल्या सर्वांना आता बरोबर आहे, आता राहू दे, चांगला लागला. मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये आलेले आहे. माझ्या महायुतीच्या उमेदवार, ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी धाकटी बहीण म्हणलेला आहे, त्या मेघनाताई बोर्डीकर यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मी उभी आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे. तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते. जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतोच, पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो. काय झालं? तू बस ना, तुम्ही कोण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायले? न्यूज वालेत रे ते, बघू ना त्यांना. मला वाटलं आमचाच पोरगा आहे कोणी. आता न्यूजवाल्याने माझं न्यूज नाही दाखवले तर तुमची ताई दिसेल का टीव्हीवर? मग एवढी मी हट्टीकट्टी लंबी चौडी आहे, त्याच्या वाचून काय आणलं तुमचं दिसायला? राज्यामध्ये मुख्यमंत्री व्हावा हा प्रण माझा आहे आणि यासाठी तुमच्या लेकींनी म्हणजे पंकजा गोपीनाथ मुंडेंनी योगदान द्यावं यासाठी मी आले. जर माझ्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने मला जबाबदारी दिली की पंकजाताई तुम्हाला हे तीस मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजयी व्हायचं आहे, तर ते मी नाही केलं तर माझं नाक कापलं जाईल का नाही? जाईल का नाही? त्यामुळे ज्या मेघनाताई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या मेघनाताई माझ्याकडे दोन हजार कधी आल्या बाबा, सतराला आल्या का? सतराला आल्या. एक पंजाबी ड्रेस घातलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं, मी बोर्डीकर साहेबांची मुलगी आहे मेघना, आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सतरा नंतर आजपर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असो, मा त्यांची जयंती असो, माझा सावरगावचा मेळावा असो, प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघनाताई उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या, जेवढे कार्यक्रम झाले, पक्षाच्या सर्वोच्च नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजा ताईमुळे माझा विजय शक्य झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी आणि मेघनाताई शेजारी शेजारी उभे आहेत, हे काय हे भविष्याचं चित्र आहे. आम्ही आम्ही आमच्या बापाच्या लेकी तर आहोत, पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालवत आहोत. हे एक नवीन उदाहरण आहे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आम्ही त्या सगळ्या जातीपातीच्या भिंती तोडून बोर्डीकर आणि मुंडे एका मंचावर उभे राहून भविष्य घडवू शकतात हे चांगलं उदाहरण या देशासमोर देत आहोत, एका राज्यासमोर देत आहोत. आणि हेच भविष्य. काही कमी नाहीये मेघना बोर्डीकरला. चांगला I P S अधिकारी नवरा आहे, I P S I एसच्या बायका कशा राहतात छान बरोबर, त्यांचं चांगलं काम असतं, चांगलं आयुष्य असतं. नवरा अधिकारी असतो, हाताखाली नोकर चाकर असतात, लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात. अधिकाऱ्यांच्या बायका म्हणजे पत्नींचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जीवन चांगलं चालत असतं. ते सगळं ऐशोआरामाचं जीवन सोडून जिंतूरमध्ये उन्हातान्हात धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या, ते पण भाजपसारख्या पक्षात आले. आमच्या पक्षात सुट्टीच नाही, दर आठवड्याला बैठक, दर तीन दिवसाला कार्यक्रम, त्यामुळे सतत गाडीमध्येच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूर. मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे जिंतूरला उभी राहिले आहे दोन हजार एकोणीसला, तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार आहे. मी माझ्या लोकसभेमध्ये पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं मानलंय त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही म्हणजे नाही. आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होतं की लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी फॅक्टरी. त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईंच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी, एक चांगली स्त्री काम करत आहे. माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे माझ्या जीवावर, मी तिच्यापेक्षा मोठी आहे या हक्काने म्हणते. मी तू चांगला आशीर्वाद नाही देणार का? तसंच त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी. बरं, का मतदान द्यायचं, का द्यायचं सांगा बरं. या लाडक्या बहिणी सांगतील. हे टोपीवाले पागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडीलधारी मंडळी तर बसलेच आहेत, नुसता धिंगाणा करून घोषणा देणारे माझे युवा बांधव पंकजाताई बाग फुलवते, बीजेपीच्या कमळावर नाचतेत नुसतं डॉल्बी लावून जोरात. पण ही आमची मायमाऊली गपचूप बसली, उघड टकमक टकमक, जसं कासू कासव असतं ना ते डोळ्यांनी बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतं. मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यांनीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद देतात. टकमक टकमक बघायला खुश आहेत त्या, कारण यावेळी भाऊबीज झाली आहे जोरात. किती आले अकाउंटमध्ये? साडेसात हजार. किती आले यांच्या अकाउंटमध्ये? तुमचा डोळा नाही ना काय? प्रत्येक जण बघायले बायकोच्या अकाउंटमध्ये, अरे बाप रे एवढे पैसे आले. सख्खा भाऊ आणि किती द्यायचा दिवाळीला? किती द्यायचा? पाचशे रुपये, पाचशे हजार. आणि आमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये आमचं सरकार किती देत आहे? पाचशेच्या किती पट?
तीन पट, पाचशेच्या तीन पट, ते पण वर्षाला नाही महिन्याला. आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनीच डिक्लेअर केलंय एकवीसशे रुपये देणार, जाहीरनामा केलाय महायुतीचा, एकवीसशे रुपये देणार. मग चांगलं आहे ना, आनंद आहे ना. आपल्याला कुणी दिलं तर आपण विसरतो का? ती पण नाही विसरत. नेहमी म्हणते पंकजाताई माझ्या पाठीशी उभे राहिल्या. बा माणसाविषयी काम झाल्यावर एखादं थोडं विसरत असतं, पण बायका नाही विसरत. विसरणार का तुम्ही? हे कुणी दिलं? महायुतीने दिलं. मेघनाताईंनी सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं, मदत केली. मग आपण विसरणार का महायुतीला, मेघनाताईंना? नाही ना विसरणार. उधारी आपण ठेवतो का? नाही. कशी वापस करणार? मतांनी. मतांनी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊन हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केले ते वापस करणार. तुमच्याकडे पण येते, तुम्हाला वाटतं महिलांवरच बोलायला ताई. कृषी पंपाचं वीज बिल किती झालंय? काय मिळणार आहे दुसऱ्या उमेदवारांना? काय? हा, आणि शेतकरी सन्मान योजना किती महिने येतात वर्षाला? बारा येतात. यांना अठरा येले, तुम्हाला लय दुखायले का? तुमचे पण पंधरा करून टाकू, पंधरा हजार वर्षाला. अरे हे सगळं द्यायला कोण? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दे. सोयाबीन भागलं का? हा, मग भागलं नाही ना, कोण भागवणार आहे? मध्ये वाढले ना भाव, आता पडले, मग टाकू काढू नका, ठेवा. आपण भाव वाढवण्यासाठी सरकारसाठी प्रयत्न करू. मी स्वतः शिवराज सिंग चौहान यांना बोलीन, कृषी मंत्र्यांना बोलीन आणि सांगेन, अरे दहा पाच रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा, पण माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला. गरीबाचं भलं बघणार, महिलांची सुरक्षा सन्मान बघणार, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी झटणार सरकार आपल्याला पाहिजे. मोदींची हॅट्रिक झाली का नाही? झाली का नाही? मग आता मोदी प्रधानमंत्री झाले, आता मोदी प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी जर विकास करायचा ठरवला राज्याचा, तर इथं आपला मुख्यमंत्री महायुतीचा पाहिजे का नाही? पाहिजे का नाही?
मग मुख्यमंत्री महायुतीचा झाल्यानंतर आपल्याला आपला आमदार जिंतूरचा कोणाचा पाहिजे? महायुतीचा पाहिजे की नाही? मेघनाताईंनी करोडो रुपयाचा विकास करून दाखवलेला आहे. त्यामुळे मोदींनी पाठवलेला विकास त्यांच्या हौदातून आमच्या इथे येणार, महायुतीच्या आमच्या पाईपमध्ये, आणि मेघनाताईच्या रूपाने या जिंतूरच्या दारापर्यंत हा विकास पोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी वीस तारखेला मेघनाताईंना आशीर्वाद द्या. मला माहिती आहे का माझ्या नावाने राज्यभर अपप्रचार होतोय. अपप्रचार नाही विचारते, भावना आहे, प्रेम आहे, पण माझं समर्थन हे नेहमी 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 योग्य व्यक्तीला असतं. कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठीची योग्य निवड असणार आहे. आणि माझी निवड मेघनाताई आहे. मी मेघनाताईंना कोर कमिटीतून तिकीट दिलेलं आहे, मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी, एक टर्म विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष गेले, पुढच्या टर्ममध्ये विकास करा. मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या. आता मी आले ना मैदानात आणि पुन्हा विधानसभेत आले ना ऑलरेडी विधान परिषदेत, मी आमदार होऊनच आले ना तुमच्याकडं. आणि मी आमदार नुसती आता राज्याचे आमदार आहे, मी माझ्या मतदार आहेत ह्या, तुम्ही त्यांचे आणि मी ह्या माझ्या मतदार आहेत. ज्या सगळ्या आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी राज्याची आमदार आहे. मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घालेन. तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुफलाम विकास करेन. आणि मी कुठल्याही पद्धतीने मेघना त्यांच्या हातून पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन. मी त्यांना सांगितलं, या लोकांना सांभाळा. दहा पाच टक्के राजकारणामध्ये लोक नाराज होतात, पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे. तिला काही नाही पाहिजे, तिला काही फंड नाही पाहिजे, तिला पत्र नाही पाहिजे, तिला काहीच वाटत नाही. ती फक्त बघते इशाऱ्याकडे. कार्यकर्त्याची नाराजी असू शकते, जिल्हा परिषदला कुणाला लढायचंय, कुणाला पंचायत समितीला, कुणाला ग्रामपंचायत, पण जनता मात्र खूप हुशार आणि सुज्ञ आहे. आणि जनता तुम्ही मेघनाताईंच्या पाठीशी उभे करा. आताच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि स्वागत करते. वीस तारखेला मेघना बोर्डीकरला मी नागपूरला जाणार आहे, तेव्हा मी अधिवेशनाला मेघनाताई पण तिथे आल्या पाहिजे माझ्याबरोबर. एवढंच आपल्या सर्वांना आग्रह मी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय.